कुठं सेल्फी काढून जर राज्याचा विकास होत असेल आणि बारामती मतदारसंघाचा विकास करत असेल तर अजितदादा आणि भरणे मामा आणि हर्षवर्धन पाटीलला काय कामं करावं लागणार नसती. नुसता सेल्फी काढूनच जर विकास होत असेल तर अजितदादा आपले रात्र दिवस जागाडतात. सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 12 वाजतो ज्यावेळेस दादा काम करतात तेव्हा ह्या इंदापूर तालुक्याचा विकास व्हायचं काम झालेलं आहे. तुम्ही सांगा, आता इथून कुठल्या बी तालुक्यातल्या कुठल्या गावात जायचं झालं तर 45 मिनिटात तुम्ही पोहोचताय. 45 मिनिटाच्या वर कुठल्याही कोपऱ्यात लागत नाही. असं रोडचं सुसज्ज काम करण्याचं काम अजितदादाच्या नेतृत्वाखाली भरणे मामाने केलेलं आहे. हे तुम्हाला आज इथं ठणकावून मी सांगतो. पुढील गेलं तर तुम्ही आता कशाच्या जीवावर निवडणूक लढवतात? तुमचा विकास म्हणून काय? गेले 15 वर्षात आपण ह्या सगळ्या बसलेल्या मंडळी समोरच्या खासदारला द्यायचं काम केलं, परंतु त्यांचं एक तरी काम तुम्ही सांगा. ह्या पळसदेवमध्ये किती त्यांनी पैसे दिले आणि काय विकास केला ही त्यांना प्रश्न आल्यावर इथं तुम्ही विचारा, नाहीतर इथं तुम्ही सुनेत्रा वहिनीला निवडून द्या. हे आज पंचवर्षीला तुम्ही निवडून द्या आणि त्यांचं काम 5 वर्ष फक्त बघा. 5 वर्ष जर विकासाचं काम नाही झालं तर पुन्हा तुम्ही त्यांना मतदान करू नका, ही तुम्हाला सांगण्याची आज वेळ आलेली आहे. परंतु काही झालं तरी 7च्या 7 जिल्हा परिषद आपल्या सोबत आहेत, 14च्या 14 पंचायत समितीचे सदस्य आपल्या सोबत आहेत, 116 सरपंचापैकी 110 सरपंच आपल्या सोबत आहेत. कशाच्या जीवावर तुम्ही निवडणूक समोरची पार्टी लढते ही त्यांना प्रश्न विचारा. सगळे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. प्रवीण भैया माने असतील, प्रदीप दादा गारटकर असतील, दत्ता मामा भरणे असतील, हर्षवर्धन पाटील असतील, यशवंत तात्या माने असतील, ही सगळे मंडळी आपल्या तालुक्यातील काही जरी गाड्यांचं काम तुमचं असेल तर ही सोडवण्याचा प्रयत्न करतील. समोर जर 4 जूनची तारीख मतमोजणीची झाली त्यांच्याकडे तुम्ही जाणार कुणाकडे हे बी तुम्हाला आवर्जून ठणकावून सांगतो. परंतु इथून पुढे गेला ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र होती गेल्या पंचवर्षीला तर तिथं खडक वाचल्यातनं 65,000चं लीड आपल्या पडलेलं होतं. आज तर तिथला राष्ट्रवादी असेल, एकनाथ शिंदे गट असेल आणि भाजप गट असेल, तिथला आमदार आपल्या सोबत आहे. 1 लाख ते 1.25 लाखाचं लीड घेतल्या तेव्हा सुनेत्रा वहिनी तिथं राहणार नाहीत. हे काळ्या दगडावची पांढरी रेग आहे. तिथून पुढं आपण दौंडमध्ये जर आलो तर तिथं रमेश आप्पा थोरात आणि राहुल दादा कुल आणि सगळी जनता त्यांच्या सोबत आहे. तिथं सुद्धा आपण 50 ते 60 हजाराचं लीड घेतल्याशिवाय राहणार नाही. तिथून आपण आलो इंदापूर तालुक्यात. तिथून जर आपण आलो इंदापूरमध्ये तर तिथं दत्ता मामा भरणे आणि हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण भैया सगळे एकत्र काम करतात. तिथं भाजप आणि राष्ट्रवादी शिंदे शिवसेना आणि सोबत सगळे महायुतीचं काम करतात. इथं सुद्धा 50 ते 60 हजाराचं लीड आपण घेतल्याशिवाय राहणार नाही. हे काळ्या दगडावची पांढरी रेग आहे. आपण इथून पुढं बारामतीत जर गेलो तर तुम्हाला माहित आहे, ज्याच्या हातात राज्याच्या तिजोरीच्या चाव्या आहेत ते आपले उपमुख्यमंत्री अजितदादाचा मतदारसंघ बारामती आहे. दादा स्वतः तिथं 1,60,000 ते 1,65,000 निवडून येतात. तर स्वतःच्या बायकोसाठी कमीत कमी जरी तिथला उमेदवार असला तर 50,000चा तर कमीत कमी लीड घेतल्याशिवाय राहणार नाही. हे काळ्या दगडावची पांढरी रेघ आहे. तिथून आपण पुरंदरला जर गेलो तर तिथून सुद्धा शिवतारे बापू आणि आपले राष्ट्रवादी आणि भाजप सगळे एकत्र ताकद तिथं सुद्धा झालेले आहे. तिथं सुद्धा आपण 50,000चं लीड घेतल्याशिवाय राहणार नाही. तिथून गेलो आपण जर तिथं आपल्या पुरंदर तिथं भोरमध्ये जर गेलो, मुळशी वेल्ह्यामध्ये जर गेलो, तिथला जरी आमदार काँग्रेसचा असला तरी तिथं सुद्धा आपली ताकद मोठी आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे तिथं. तिथं बराबरी झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु मग समोरचा उमेदवार कुठल्या तालुक्यात लीड घेणार आहे? एका तरी तालुक्याचं तुम्ही नाव सांगा. कशाच्या जीवावर ही निवडणूक लढवतायत आणि अजित दादावर टीका टिप्पणी करतायत? येणाऱ्या 7 तारखेला सुनेत्रा वहिनीच्या घड्याळाच्या समोरचं बटन दाबून सुनेत्रा वहिनीला दिल्लीला पाठवावं एवढंच आवाहन करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय राष्ट्रवादी.
त्याच्यानंतर.